नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गांधीनगर परिसरातील बाल्या गँग टोळीवर पोलिसांची मोठी कारवाई, चार सदस्य कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार. जिल्ह्यातील सामाजिक सुरक्षिततेला बाधा ठरणाऱ्या गुन्हेगारी टोळ्यांवर कारवाई करताना कोल्हापूर जिल्हा पोलीस दलानं गांधीनगर परिसरात कार्यरत असलेल्या बाल्या गँग टोळीविरोधात मोठी कारवाई केली आहे. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलेल्या आदेशानुसार या टोळीतील प्रमुखासह तीन सदस्यांना दोन वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं आहे. सदर टोळीनं कोल्हापूर शहर व उपनगरात गंभीर गुन्ह्यांची मालिका उभी केली होती. या टोळीचा प्रमुख प्रशांत उर्फ बाल्या अर्जुन मिसाळ, राहणार गांधीनगर, तालुका करवीर हा असून त्याच्यासोबत वेदांग शिवराज पवार, राहणार बिंदू चौक, कोल्हापूर, महेश दुर्गा माने, राहणार मोहिते कॉलनी, कदमवाडी आणि अक्षय दीपकलाल चावला, राहणार गांधीनगर यांचा समावेश आहे. या टोळीविरोधात प्राप्त तक्रारींच्या पार्श्वभूमीवर गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. यास अनुसरून प्राधिकृत चौकशी अधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी यांनी चौकशी करून अहवाल सादर केला. त्यानंतर टोळी प्रमुख व सदस्यांना आपली बाजू मांडण्याची संधी देण्यात आली. चौकशी अहवालानुसार टोळीच्या अवैध व बेकायदेशीर कारवायांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सार्वजनिक सुव्यवस्था व सामाजिक आरोग्य धोक्यात येत असल्यानं पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्राधिकारी महेंद्र पंडित यांनी प्रशांत मिसाळसह तिघांवर दोन वर्षाची हद्दपारीची कारवाई केली आहे. गांधीनगर पोलीस ठाण्याचे पथक यांनी या आदेशाची अंमलबजावणी यशस्वीरित्या केली आहे. हद्दपार केलेले आरोपी कोल्हापूर जिल्ह्यात दिसून आल्यास नागरिकांनी गांधीनगर पोलीस ठाणे किंवा नियंत्रण कक्ष शून्य दोनशे एकतीस सव्वीस बासष्ट तीनशे तेहतीस या क्रमांकावर तत्काळ संपर्क साधावा. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल, असं पोलीस प्रशासनानं स्पष्ट केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.